असा हा मस्त रिकाम्या पोटी रोज खाल तर हमखास वजन कमी होणार आणि याचे भरपूर सारे फायदे तुमच्या शरीराला होणार. तर शक्यतो सलाड खाताना जेवणापूर्वीच खावं, म्हणजे आपल्याला त्याची सर्व काही फायदे आपल्या शरीराला मिळतात. तसं फळं निवडताना काळजीसुद्धा घ्यावी लागते, जसे की आंबट फळांचा ग्रुप वेगळा असतो, संत्र, मोसंबी, अननस, सफरचंद त्याच्यामध्ये जातात. तुरट फळांचा जो ग्रुप असतो तो वेगळा असतो आणि गोड फळांचा ग्रुप वेगळा असतो. तर आज आपण इथे आंबट फळांचा जो ग्रुप आहे त्याचा आपण सॅलड करणार आहोत. तर इथे मी घेतला आहे खरबूज. खरबूज खाल्ल्याने खूप सारे फायदे होतात, जसे की बेस्ट ऑफ जे आहे ते म्हणजे आपली जी स्किन आहे ती मृदू आणि चमकदार करते आणि आपलं जे जेवण आपण हेवी खातो कधीकधी, तर ती आपल्याला जेवण पचण्यासाठी खूप सारी मदत करतो. आपलं शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी खरबूज खूप फायदेशीर आहे आणि ज्यांना आम्लपित्ताचा खूप सारा त्रास होतो त्यांनासुद्धा खरबूज जो आहे हा खूप फायदेशीर ठरतो. तर तुम्ही जेवणाच्या आधीसुद्धा खरबुजाचं सेवन करू शकता. रोगप्रतिकारशक्ती वाढवतो. डोळ्यांसाठी खूप गुणकारी, म्हणजेच मोतीबिंदू पळवण्यासाठी सुद्धा खरबूज खूप उपयुक्त आहे. ज्यांचं हाय BP आहे त्यांनासुद्धा, तसेच हार्ट अटॅकसाठी सुद्धा हे खूप सारं उपयोगी आहे, त्याच्यापासून सुद्धा आपल्याला बचाव करतं. तर असा हा उपयुक्त असा खरबूज. त्यानंतर इथे मी अननस घेतला आहे. अननसमधील जे विटॅमिन्स आहेत ते स्किनची इलास्टिसिटी वाढवते. संधिवात, बीपीसाठी खूप सारं उपयुक्त. ह्याच्यातील विटॅमिन्स जे आहेत ते हिरड्यांना मजबूत करतात. जेव्हा तुम्हाला सर्दी खोकला होतो तेव्हा तुम्ही अननस खा, तुमचा सर्दी खोकला कमी करूनच प्लस कफसुद्धा दूर करणार. आणि ह्याचा जर ज्यूस तुम्ही प्याल तर ह्या ज्यूसमुळे काय होतं तर घशाची जी खरखर असते ती कमी करतो आणि ह्या अननसाचा तुम्हाला सायनसमध्ये खूप सारा फायदा होतो. डोळ्यांवर होणारा वयाचा जो परिणाम आहे तो सुद्धा अननस खूप कमी करतो, म्हणजे त्याचा खूप आपल्याला फायदा होतो. त्याच्यातील जे विटॅमिन्स आहेत ते आपल्यासाठी खूप फायदेशीर आहेत. नेक्स्ट मी घेतला आहे आलू बुखार. ह्याच्यामध्ये सुपर ऑक्साईड जास्त असल्याने शरीरातील चरबी कमी करते आणि प्लस ह्याचा अजून एक फायदा काय तर स्किन तजेलदार ठेवते. आरोग्यासाठी वरदान म्हणून ओळखला जाणारा हा आलू बुखार का तर BP control करतो, रोगप्रतिकारशक्तीसुद्धा वाढवते. ह्याच्या सेवनाने अल्झायमरचा धोका कमी होतो आणि बेस्ट म्हणजे कॅन्सर ट्यूमरसारखे जे सेल्स आहेत ते सेल्स वाढवण्यापासून हा रोखतो. तर ह्याचेसुद्धा आपल्याला खूप सारे फायदे आहेत बरं का. आता.
मी घेतला आहे व्हिटॅमिन सीचे पॉवर हाऊस बोलला जाणारा मोसंबी, सर्वांचा आवडता आणि खूप असा रसाने भरलेला. ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी, ए, फायबर्सचे प्रमाण खूप सारे आहे. ह्याच्या सेवनाने पोटाचे आरोग्य चांगले राहते. कॅलरीज कमी असल्यामुळे काय होतं, वजन कमी करण्यासाठी खूप सारी मदत होते. आपण जेव्हा केव्हा आजारी असतो तेव्हा ह्याचं ज्यूस प्यायल्याने आपली एनर्जी लेवल वाढवण्यासाठी खूप सारी मदत होते. मोतीबिंदूचा सुद्धा धोका कमी करण्यासाठी खूप उपयुक्त आहे आणि स्किनसाठी तर वरदानच. आपली स्किन चमकदार राहण्यासाठी हे खूप मदत करते. आपलं शरीर हायड्रेट ठेवण्यासाठी सुद्धा मोसंबी खूप सारा उपयोगी आहे. प्लस शरीर डिटॉक्स करण्यासाठी सुद्धा हे खूप मदत करते. रोगप्रतिकारशक्तीसुद्धा मोसंबी खूप वाढवते. तर जेव्हा केव्हा आजारी असाल तर तेव्हा तुम्ही मोसंबी खा किंवा रोज तुम्ही तुमच्या फ्रूट सॅलडमध्ये हे नक्कीच ॲड करा. हाय बीपीसाठी सुद्धा हे खूप उपयुक्त आहे. तर आता आपण नेक्स्ट फ्रूट घेणार आहोत. ह्याचे फायदे सर्वांनाच माहीत आहेत, सफरचंद. सफरचंद खाल्ल्याने आपली स्मरणशक्ती खूप छान राहते, चांगली वाढते. वजन कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. तुम्ही रिकाम्या पोटी एक सफरचंद जरी खाल्लत तरी तुम्हाला खूप सारा फायदा मिळेल. आपली डायजेशन सिस्टीम जी आहे ती सुधारते. सफरचंद खाल्ल्याने कर्करोगापासून सुद्धा बचाव होते, आपल्या हाडांचं रक्षण होतो, मधुमेहाचा सुद्धा धोका कमी होतो. सफरचंदाच्या सेवनाने अल्झायमरसुद्धा कमी होण्यासाठी मदत होते. किडनी स्टोनमध्ये सुद्धा तुम्हाला सफरचंद खूप उपयुक्त आहे. दातांच्या मजबूतीसाठी सुद्धा सफरचंद खूप फायदेशीर आहे. तसेच स्किनसाठी बोलाल तर पांढरे डाग कमी करण्यासाठी चेहऱ्यावरचे तुम्हाला खूप उपयुक्त ठरेल. तर असा हा मिक्स फ्रूट सलाड तुम्ही दिवसाची सुरुवात ह्याच्याने करा. खूप सारे फायदे तुम्हाला होतील, तुमचा वजनसुद्धा कमी होईल आणि तुम्ही खूप हेल्दीसुद्धा राहणार. तुम्हाला मिक्स फ्रूट नको असतील तर तुम्ही कोणताही एक फ्रूट सकाळी निपोटी खा, खूप फायदे होतील. तर जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.